नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून आपल्या बार्शी तालुक्यामध्ये बिबट्या आणि वाघाने खूप मोठं थैमान माजवलेलं आहे. आपल्या बार्शी तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक मोठी भीती निर्माण झालेली आहे. आहे दिवसाला प्रत्येक गावातून वाघ आणि बिबट्यांनी जनावरावरती हल्ला केल्याच्या बातम्यासुद्धा रोज रोज येत आहेत. शेतकऱ्यांनी पूरक व्यवसाय, जोडधंदा म्हणून गाई, म्हशी, बैल, शेळी, मेंढी सांभाळलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या जनावरावरती वाघ आणि बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे आणि त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान होत आहे. एका एका ठिकाणी 5-5 जनावरावरती वाघ आणि बिबट्यांनी हल्ला केलेल्या बातम्या आहेत आणि त्यामुळे माझा शेतकरी बांधव खूप नुकसानीमध्ये आहे. आणि त्यासाठी माझ्या ज्या शेतकरी बांधवांनी जे जनावरं, जे पशुपालन केलेलं आहे त्या जनावरांचा विमा काढणं खूप गरजेचं आहे. तरी ज्या काही इन्शुरन्स कंपन्या आहेत, ज्या विमा कंपन्या आहेत, ते जनावरांचे विमे काढत नाहीत असं निदर्शनात आलेलं आहे. तरी हे काही शेतकऱ्यांच्या जनावराचं जे नुकसान होतं आहे, जनावरं जी मरतायत, ज्या जनावरावर वाघ बिबट्या हल्ला करतायत त्याची नुकसान भरपाई माझ्या शेतकरी बांधवाला मिळत नसल्यामुळे माझा शेतकरी बांधव अडचणीत येत आहे. त्यामुळे विमा कंपनीला सांगते, इशारा देते की तात्काळ या 10 दिवसाच्या आत ज्या शेतकरी बांधवांनी जनावरे सांभाळलेली आहेत त्यांचा तात्काळ विमा उतरून घ्यावा. या येत्या 10 दिवसामध्ये जर जनावरांचा इन्शुरन्स कंपन्यांनी विमा काढला नाही तर प्रहार संघटना प्रहार स्टाईलने तुमची विमा कंपनी फोडल्याशिवाय काय राहणार नाही. आणि शेतकरी बांधवांना एवढी विनंती करते की आपापल्या जनावराची, आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, जेणेकरून आपली काही हानी होणार नाही. स्वतःची काळजी घ्यावी आणि ज्या काही विमा कंपन्यांनी तात्काळ विमा जर नाही काढला तर प्रहार संघटना त्यांच्या विमा कंपन्या फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगते आणि हा इशारा समजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.